गेल्या दोन वर्षात भ्रष्टाचाराच्या आरोपाचा एकही मुद्दा सरकारवर कोणी लादू शकलेला नाही. त्यामुळे गेली अनेक वर्ष सरकारमध्ये राहिलेली महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं आरोप करते ते निराधार असल्याची स्पष्टोक्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात दिली. ठाण्यातील टेंभी नाक्यावर गुरुपौर्णिमेनिमित्त दिवंगत आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी रविवारी सायंकाळी ते आले होते. त्यावेळेला शिंदे म्हणाले की आनंद आश्रमात गुरुपौर्णिमेनिमित्त दिघे यांना अभिवादन करण्यासाठी लाखो शिवसैनिक येत असतात. ही परंपरा आजही गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. दिघे यांच्या जीवनावर दोन चित्रपट आले. त्यांचं कार्य एक दोन चित्रपटात मावणारं नाही. धर्मवीर भाग दोन चित्रपट म्हणजे आनंद दिघे यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आहे. त्यांनी दाखवलेल्या विचारांवरच आत्ताचं सरकार सुरू आहे. मग शाळा प्रवेश किंवा अन्यायग्रस्ताला न्याय देण्याचं काम असो, अशी सर्व कामं सरकारकडून केली जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुलींच्या मोफत शिक्षणाचा निर्णय असे महत्त्वाचे निर्णय सरकारनं घेतलेत. सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेतल्यानं गेल्या दोन वर्षात भ्रष्टाचाराच्या आरोपाचा एकही मुद्दा कोणी आणू शकला नसल्याचा दावाही त्यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमात दिवंगत आनंद दिघे यांच्या तसबिरीला अभिवादन करण्यासाठी आले होते. त्यावेळा मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मुंबई, ठाणे आणि परिसरातून अनेक शिवसैनिक आले होते. एका महिलेनं तिच्या मुलीला शोधण्यासाठी उल्हासनगर पोलीस टाळाटाळ करत असल्याची कैफियत मांडताच तिला तातडीनं शोधण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी फोनद्वारे पोलिसांना दिले. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथील एम एम आर डी एकडून काही जुन्या घरांवर कारवाई होत असल्याचं काँग्रेस आमदार हिरामण खोसकर यांनी निदर्शनास आणून दिलं. सध्या पावसाळ्यात कारवाई थांबवण्याचे आदेश शिंदे यांनी एम एम आर डी एच्या विभागीय आयुक्त सतेजकुमार खडके यांना दिले आहेत.